ठीक आहे.
काढा सांगतो भाऊ. ए छोटे इकडे.
किती?
ना ना वडा इकडे जाता.
पकड, तू पकड, तू पकड ना. मी पकडा, तुला दाखव.
आणि ह्याच जागेवर
हा हल्ला नाही कुठं सोडा. मी आता आता तुम्ही आला ते फोन चालू होतो त्यावेळी आम्ही.
ना ना ही फाडा वडा. शोभन वडा. इथे हे मोठा वडा हो का इथे. फास्ट जावा तिकडे नाना.
हे खालचं आहे हो, खाली असू दे वाडा.
म्हणजे खाली वडा तुम्ही पण आता पर्याय नाही ना आपल्याला. वडा
मी दाखवते, ब्लॉग करतात, युट्यूबवर टाकतात.
बघा.
वडा तुम्ही थाप वडायला.
एवढा एवढा आला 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 तुमच्याकडे आला बघा पायात.
ए, चालू कर के.
ते खडपळ ठेवला ना तुम्ही नाना, चुकीच आहे खडपळ ठेवणं.
होय की.
मोठा नाग आहे अहो.
नाग जाईल.
ए मम्मा,
हे सारा बाजूला बाजू सरकार आहे.
मोठं नाग.
ए काढला बाहेर.
हो, नागच आहे.
पाटील व्यवस्थित त्याच्या पलीकडे नाही.
माझ्यावर आहे का
मला काय काठी देऊ द्या काय?
किती मोठा नाग आहे बघा.
नाग जाईल.
काय तर खाल्लं वाटतं. नाही खाल्लं नाही काय, खाल्ल्याला सोडलं त्यानं.
हे हाच होता अण्णा परवा पण असाच कलर होता.
ए काय तर आण.
काल कुठं
पाटील
ए बरणी आण, बरणी मोठी.
पाच किलो आण, पाच किलोचे.
या कुठली तर वेदांत बाजूला
हा बाबा,
सुटला भेटला तर येईल.
पाटलांच्या हातात सुटती बे.
आवाज आवाज कसा दिसतो?
जबरदस्त आहे नाग बरं का, मोठा आहे. आणि
हम्म.
तू बोलतेस का?
एकदम मोठा नाग आहे.
अगं किती हात चालत पाहिजे असं करायला लागला.
किती मोठा आहे बघा, त्याचं विषदंत किती भरलंय बघा त्याच्यात विष, आणि किती टब्या जाड मोठा आहे बघा, ऍक्टिव्ह आहे नाग. आणि तुम्ही लक्ष छान पुढनं पुढनं घ्यायचं संतोष.
काय लाडा मला म्हणले दहावीला आहे.
आणि मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विष येतंय, जरा न्यूरोटॉक्सिक विष येतंय. असा साप जरी मानवी वस्तीत आला, संतो त्यांनी फोन केला जाधववाडीत पहिलेही साप वाचवलेले आहेत. हा नाग साप आहे त्यांच्या लक्षात, आणि लक्षात आल्यामुळं त्यांनी मानवी वस्तीच्या जवळ आल्यामुळं मला बोलवलं, त्याबद्दल त्यांचं शतश अभिनंदन. कोणी अशा सापांना इजा पोहोचवणं फार अवघड आहे आणि भारतातल्या चार विषारी सापापैकी हा एक नाग नावाने ओळखणारा साप आहे. पंधरा ते सोळा अंडी घालतोय मानवी वस्तीपाशी, फक्त आणि फक्त माणसाला चावण्यासाठी येत नाही, बेडूक किंवा उंदीर खाण्यासाठी असे नाग येतात. किती मोठा नाग आहे बघा, दहा ते पंधरा वर्ष इथं राहिला. इथं धामणचं जादा प्रमाण आहे, तरीही नाग इथं राहिलेला आहे. कोणी धामण साप असतील तर मारणं गैर आहे. असे साप ज्यावेळी मानवी वस्तीच्या जवळ राहतात,
काय कशाला?
अरे टोपण दे त्यांना.
मोठा नाग आहे, कमीत कमी हा संतोष भाऊ या जागेला दहा ते पंधरा वर्ष काढले, वीस वर्ष आयुष्य असतंय नागा.
दामीन पाटील लय मोठे आहे त्या, तरी पण
हा धामणी पाहिजे, धामणी आहेत म्हणूनच चढलाय पण.
अरे तोच रे, ह्याच्यापासून पळत नाही का तोच
हा आता थांबेल तो, धोका वाटला की साप थांबतोय, मग तो पळण्याच्या नादाला लागला ना, साप पण पळतोय भीतीनं.
मंद माणूस.
तो पण आण बाळा, लय मोठा नाग आहे.
टोपण दे.
हे दी तुझी असं करतो.
नऊदा धाडस करायला लागतं, एकदा करून चालतंय,
दिवसातनं दहा वेळा करायला.
अरे इथं आपल्या कपडे वाळू घालतोय ना तिथं
नऊ नऊ वेळा करा,
कुणाला केलाय फोन?
बापू.
किती फास्ट आला तुम्ही.
फास्ट यायला लागतं, हातातलं काम सोडून यायला लागतं. आणि मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण मानवी वस्तीत आल्यामुळे साप पकडलेलं आहे. कोणाचं घर आहे सर?
मोहन जगताप.
मोहन जगताप म्हणून राहणार जाधववाडी गाव येते. त्यांचं शतश अभिनंदन. मानवी वस्तीच्या कडेला त्यांनी नारळाचा कचरा केलेला होता. माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणं आहे की ज्या वस्तीवर साप निघते, कोण तर म्हणते इजूभाऊ तुम्ही इथंच धरताय आणि इथंच सोडताय का काय, साप हे भरपूर आहेत आणि मानवी वस्तीत साप हे बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी येतात. घराच्या सभोवताली अडखळ निर्माण करणं, आता पावसाचा दिवस आहे, कोणीही करू नका. दिवसभर मी तालुका स्नेक कॅचर असल्यामुळं सात आठ नाग काल मी पकडले, कमीत कमी हा आठ नाग पकडले, पण ते प्रत्येक नाग हा भक्ष्य खाण्यासाठी मानवी वस्तीच्या जवळ आलेला होता. बेडूक आणि उंदीर त्याचं प्रमुख खाद्य असल्यामुळं बायका खरकटं टाकतात, ते खरकटं खाण्यासाठी मित्रांनो बेडूक आणि उंदीर येते, म्हणजे बेडूक तर नक्की येते आणि त्याला खाण्यासाठी साप हा मानवी वस्तीपाशी येतोय. कोणीही घराच्या समोर अजिबात अडखळ करू नका, स्वच्छता ठेवा. आणि जरी तुम्ही स्वच्छता ठेवली
लांब लांब.
असं स्वच्छता जरी ठेवली तर असे साप येणार नाहीत. आणि असा साप मानवी वस्तीत येऊन तुम्हाला चावला तर अँटी स्नेक व्हिनम ही लस फक्त गव्हर्नमेंट म्हणजे जो सरकारी हॉस्पिटल आहे आपलं त्याच्यामध्ये मिळत्या. कोणी इकडं तिकडं अशा हॉस्पिटलमध्ये जा, इकडं जा, तिकडं जा किंवा फॅमिली डॉक्टरकडे जा, असलं करायचं नाही. साप चावल्यावर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायचं, तिथं फ्रीमध्ये केंद्र शासनाची लस आहे, काही तुमच्याकडून चार्ज घेतला नाही जात नाही तिथं. आणि कमीत कमी असा साप चावला तर दोन तास माणसाला काय होत नाही, कोणीही गांगरायचं नाही, कोणीही भ्यायचं नाही. आणि साप वाचवा मित्रांनो, याला सुरक्षित पकडलाय, त्याच्या जंगलामध्ये आदिवासात सुरक्षित सोडला जाईल. आणि एकदा शतशः सरांचं अभिनंदन. साप वाचवा निसर्ग.
धन्यवाद, धन्यवाद.
तो तो व्हाईट कलरचा कव्हर आहे बट ट्रान्सपरंट.
जंगलात साप सोडताना श्रद्धा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. इकडे सोड सोड तिथंच. मगाशी निघाना झालं बाळा, शेपट काढ. त्यानं यायचं कुठनं बाळा बाहेर, त्याचंच अंग त्याच्या आडवं आलंय. हम्म आला बाहेर. माझ्याकडेच यायलाय का रे सुंदर. तर बघा मित्रांनो, त्याला काहीही बुद्धी नाही. कसा चाललाय, मोठा असा नाग आहे, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण, सुंदर रिलीज झाला. छान असा सुंदर नाग आहे मित्रांनो, सुंदररित्या रिलीज. मन व्यवस्थित आलेले साप सुरक्षित पकडून त्यांच्या आदिवासात सुरक्षितरित्या सोडणं प्रत्येक सर्पमित्राचं काम आहे आणि ते चोख केलं जाणार. व्यवस्थित रिलीज झाला. रॅटच आहे ना श्रद्धा?
हालचाल वरून तर वाटतंय तसं.
धामण आहे, तूच धरलायस का भैयानं? हम्म ती प्रतिभानं आत ठेवलंय घालून घरात बाहेर यायला. धामण आहे धामण, चावील सावकाश. कुठं दिसायचा पण नाही, कुठं अडकलाय त्याला ओढून काढ बाहेर. आला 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 आला, हो हो सुंदर असा गेला रॅट स्नेक. गणेश पाटील, गणेश पाटलांच्यातला येतो, फार्म हाऊस मध्ये आलेला. मी धरलाय त्यामुळे तिथं भरणीच नव्हती ना, नाग भरणीमध्येच पॅक पाहिजे. आत फुसफुसतोय, लय कडक आहे तो ना.
कसं लागलंय शेपट पण लागलं.
तार आहे ते तार आधी सोड. मानवी वस्तीत साप सुरक्षित पकडून त्यांच्या अधिवासात सोडणं सर्पमित्राचं काम आहे. सर्पमित्रा चालतंय. हा गणेश पाटील म्हणून आहे शेजारी माझ्या, त्यांच्या फार्म हाऊसमध्ये हा पकडलेला होता, त्यामुळे त्याला प्रॅक्टिकल सांगितलं मित्रांनो. सुंदर असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा जो नाग नावाने ओळखला जातो, किती सुंदर आहे बघा. आणि तो सुंदररित्या निसर्गात रिलीज झालेला हा नांगोळे गावामध्ये पकडलेला होता. अं, खोत म्हणून आहे त्यांच्या घरी, कारण तो भरणीवरनं लक्षात आला. बेडुकाने उंदीर खाऊन मानवी वस्तीत येतात. त्या सगळ्या सापांच्या मध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं. असे साप जरी मानवी वस्तीत आले तर कोणीही मारू नका आणि जवळच्या सर्प मित्राला बोलवा, त्याच्या सापांचे प्राण वाचवा मित्रांनो. साप रिलीज झालेले आहेत आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.